चला बोला जय देव जय शिवराय लक्ष्मण हाके असतील छगन भुजबळ असतील धरुण भाऊ असतील यांना सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे कारण जनते नाही जे त्या आपल्या समाजाचं पा जातीचं पा लक्ष्मण आके धनगर हे माळी हे वंजारी यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मराठ्यांना टार्गेट करायचं याचा अर्थ असा आहे हे आमचा बोलवलं तर धनी पण तरी आहे आणि धन एक शेवटची विनंती अशी आहे का जर समजा तुम्ही आमचे गाडीचे लायसन आणि गाडीचे जर समजा ही गाडी कोणाची आहे मराठीची आहे का माग छत्रपतींचा लोगो आहे का दारंगे पाटलांचा लोगो आहे हे पाहून जर तुम्ही आमच्या गाड्या चे चेक करणार आहात हा विषय फक्त तुमच्या बीड पुरता आहे तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं आहे आम्ही आज भी मुंडे साहेबांना दैवत मानतो पण नाविला जा बोलावं लागतंय का उद्या जर एखाद्या गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो दैवत म्हणून असा भगवान बाबा प्रसन्न असं यांच्या गाड्या जर आम्ही उद्या हायवेवर अडवल्या आणि पडल्या तर किती त्रास होईल पण आम्ही सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्रास देणार नाही छत्रपतींची शिकवण नाही आणि मनोज दादांची बी शिकवण नाही म्हणून शेवटची विनंती करतो का तुम्ही मराठा जागा करू नका जो जागा झाला आहे तेवढंच जागा राहू द्या पण तुम्ही आमच्या आत्म्याला पुढं ठेस पोसल आणि आम्ही पुढं उग्र रूप धारण करल हे उग्र आम्हाला प्लीज करून धारण करायला लावू नका पदन पाहू तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा पाटलांनी आम्हाला समजून सांगितलं आहे आम्ही तेच नियम पाळणार आहे पाटलांचा आदेश आला तर कोणती गाडी तुमची भगवान बाबाची नगरमध्ये किंवा महाराष्ट्रात फिरते हे त्यावेळेस पाहू मग तुम्ही परळीत काय करता आम्ही महाराष्ट्रात काय करतो हे तुम्हाला दाखवून घ्या